नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे एक प्रेम कविता आणि आजच्या आपल्या ह्या प्रेम कवितेचे शीर्षक आहे ती आहे तिथेच आहे, ती आहे तिथेच आहे. मी अजून तिला शोधतोय, ती इथे असेल, ती तिथे असेल, ती तिथे दिसेल, म्हणून मी शहरभर फिरतोय, म्हणून मी शहरभर फिरतोय, पण मला ती असल्याची जाणीव होते, मात्र मला ती अजून दिसत नाही, दिसत नाही. रोज सकाळ संध्याकाळ तिची चर्चा होते, रोज सकाळ संध्याकाळ तिची चर्चा होते, पण ती मला अजून नजरेस दिसत नाही, पण ती मला अजून नजरेत दिसली नाही आणि मी अजून तिला शोधतोय. ती असेल कुठेतरी, ती भेटेल मला, तेव्हा मी बोलेल तिला, मी बोलेल तिला, तू कोठे होतीस इतक्या दिवस, इतक्या दिवस, अशी माझ्यावर का रुसलीस, अशी माझ्यावर का रुसलीस. ती जवळ असल्याची मला खात्री होते, तिच्या स्पर्शाची कळत न कळत मला जाणीव होते. रोज सकाळी सकाळी ती मला पळवते, रोज सकाळी सकाळी ती मला पळवते, कळत न कळत खूप छळवते. तरी अजून मी तिला शोधतोय, तरी अजून मी तिला शोधतोय, का तर तू का दिसत नाहीस, का दिसत नाही, अगदी जवळून, अगदी जवळून. पण मला खात्री आहे ती असणार इथेच कुठेतरी, इथेच कुठेतरी. पण मी घराबाहेर पडल्याशिवाय ती मला दिसणार नाही, मी घराबाहेर पडल्याशिवाय ती मला दिसणार नाही. अशी ही माझ्या आवडीची गुलाबी थंडी, गुलाबी थंडी. ती आहे तिथेच आहे, ती आहे तिथेच आहे. मी शेकोटीभोवती बसून तिला शोधतोय, मी शेकोटीभोवती बसून तिला शोधतोय, ती कुठे, ती कुठे, ती आहे तिथेच आहे, ती आहे तिथेच आहे. तिच्या अस्तित्वाची ती स्वतः जाणीव करून देते, ती अगदी जवळून जाणीव करून देते. ती आहे तिथेच आहे, ती आहे तिथेच आहे. मी अजूनही तिला शोधतोय. ती इथे दिसेल, तिथे दिसेल म्हणून मी शहरभर फिरतोय, म्हणून मी शहरभर फिरतोय. पण ती स्वतःच जाणीव करून देते, ती स्वतःच जाणीव करून देते ती असल्याची, ती असल्याची, तिच्या अस्तित्वाची ती स्वतःच जाणीव करून देते ती इथेच असल्याची. आणि ती आहे तिथेच आहे, ती आहे तिथेच आहे. आणि मी तिला शोधतोय पूर्ण गावभर, शहरभर, अजून ती आहे तिथेच आहे, ती आहे तिथेच आहे. तर मित्रांनो, अशी ही गुलाबी थंडी आहे तिथेच आहे, आहे तिथेच आहे. आणि तरी मी तिला शोधतोय, ती कुठे, ती कुठे. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. प्रत्येक दिवसाच्या पडणाऱ्या गुलाबी थंडीचा आनंद घेत राहा, आनंद देत राहा, आनंदात राहा. धन्यवाद, धन्यवाद.